श्री गणेशाय नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, Shree Swami Sandesh या आध्यात्मिक चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. देव म्हणतात, बाळा, आजचा संदेश तुझ्या पुढे येणे कारण तुला एक आनंदाची बातमी लवकरच मिळणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे, ज्यामुळे तुम्ही ती आनंदाची बातमी आकर्षित करत आहात, कारण तशी तुमच्या मनातली इच्छा आहे की तुम्ही ते ऐकावे आणि आनंदित असावे. बाळा, मी तुझ्यासाठी आणि तुझ्या कुटुंबासाठी सर्व काही करत आहे. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद तुमच्या मार्गात आहेत. तुम्ही चिंता, दुःख, क्लेश आणि खूप काही असे विसरून जाऊ इच्छिता की तुम्हाला आनंदाने जगायचे आहे. पण आनंदाने जगण्यासाठी आनंद मिळवता आला पाहिजे. प्रत्येक कार्यात तुम्हाला यश प्राप्त करायचे आहे तर यशासाठी प्रयत्न करणेही तितकेच आवश्यक आहे. बाळा, मी तुझ्यासाठी जेव्हा कार्य करतो तेव्हा तुझे कार्य झालेले असते. त्या कार्यांमध्ये माझी सहाय्यता तुला प्राप्त होते. विसरून जा की तुम्ही कधी खूप काही कठीण काळ पाहिला आहे. मला माहीत आहे की तुम्ही त्या दिवसात खूप काही कठीण पाहिले आहे, पण आता निरंतर त्या सर्व काही गोष्टी आठवत बसण्याची वेळ निघून गेली आहे. तेव्हा पूर्ण क्षमतेने, पूर्ण देवाच्या कृपेने तुम्ही परिपूर्ण आहात आणि पुढे जा. देव तुम्हाला म्हणत आहे, तू खूप दिवसांपासून माझ्याकडे जी काही प्रार्थना केली आहे ती माझ्यापर्यंत पोहोचली आहे. हे सांगण्यासाठी या संदेशाचे माध्यम करून मी तुझ्यापर्यंत आलो आहे. दुःखी होणे सोडा, क्लेश करणे सोडा, कारण त्यात तुम्हाला आनंदाची प्राप्ती नाही. शेवटपर्यंत पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकल्यास तुमच्या जीवनातील सार्थक करणारे, तुम्हाला आनंद देणारे काही असे जे तुम्हाला कर्जातून बाहेर पडण्याचे मार्ग दाखवणारे, काहीतरी तुम्हाला उपयोगी पडणारे माझे संकेत आहेत. ते जर पुढील काही मिनिटे तुम्ही ऐकलेत तर तुमच्या जीवनात नवीन परिवर्तन घडेल, जे मी तुमच्यासाठी काही कारणांमुळे पाठवत आहे. तुम्ही जी काही प्रार्थना केली आहे ती माझ्यापर्यंत येऊन पोहोचली आहे, त्यामुळे मी तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे.
मार्ग तयार करत असताना मी तुम्हाला आज्ञा करतो की त्या मार्गावर, त्या वळणावर चालण्यासाठी तुम्ही जर सज्ज असाल तर तुमच्या आयुष्यातील दुःख, संकटे खूप काही तुमच्यापासून दूर होणार आहेत. जर तुम्ही देवाच्या मार्गावर चालण्यासाठी सज्ज असाल तर होय देवा, मी सज्ज आहे असे लिहा. तुमचा विश्वास कधीही ढळू देऊ नका. तुम्ही कुठले काम करत आहात त्यात अधिक मन लावा, कारण देव तुम्ही केलेल्या कर्माचेच तुम्हाला फळ देतात. तुम्ही जर इतरत्र पाहत असाल की खूप कोणी काहीतरी कर्म करत यश प्राप्त करत आहे, तर त्याच्यात ते निर्माण केल्या गेले आहे. त्यांनी देवावर संपूर्ण विश्वास ठेवून ते कार्य पूर्ण केले आहे, म्हणून ते यश तो संपादन करत आहे. तुम्ही असे पाहत असाल की खूप काही लोक चुकीचे कर्म करत आहे, मग त्या चुकीच्या कर्मांपासून निरंतर तुम्ही दूर राहा. जे तुमच्या डोळ्यालाही सहन होत नाही, तुमच्यासाठी त्रासदायक आहे, अशा गोष्टींपासून निरंतर लांब राहण्याचे योजना करा. देव तुमच्या आयुष्यातील कमतरता आणि खूप काही जे तुम्हाला आजपर्यंत मिळालेले नाही अशा काही गोष्टीतून तुम्हाला ताण तणाव निर्माण करण्यात आलेला आहे, पण आता देव तुम्हाला त्यातून मुक्त करणारे आशीर्वाद देण्यासाठी आले आहे. विपुलतेने भरलेला, सुख समृद्धीने भरलेला आशीर्वाद तुला हवा आहे. पैशांच्या काही कमतरतेमुळे तुम्ही आजपर्यंत ती विपुलता प्राप्त केली नव्हती, पण आता मात्र तुमचे जीवन एक नवीन परिवर्तनासह घडविण्यात येत आहे. देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तू मला मनापासून हाक दिली आहे आणि ती प्रार्थना आणि हाक मी ऐकली आहे. बाळा, या संदेशापर्यंत तू आला आहेस. तू माझा प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच आज तू हा संदेश ऐकत आहेस. लवकरच तुझ्यासाठी एक भेटवस्तू येत आहे, ती तुला आशीर्वादासह प्राप्त होणार आहे. तुम्ही लवकरच तुमच्या पैशाच्या कमतरतेपासून मुक्त करणारे आशीर्वाद प्राप्त करत आहात. तुमच्या समस्या मी जाणतो. मी तुमचा देव आहे. माझ्यावर विश्वास असल्यास देवा माझा तुझ्यावर संपूर्ण विश्वास आहे असे लिहा.
तुमची शक्ती परिपूर्ण केल्या जात आहे. आजपर्यंत तुम्ही ज्या शक्तीसाठी प्रयत्न करत होतात ते सर्व काही तुम्हाला देण्यात येत आहे. तुमच्या आयुष्यातील काही गोष्टी ज्या तुम्ही गमावल्या आहे असे तुम्हाला वाटते तर ते पुनर्संचयित करण्यात येत आहे. आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवण्यात येत आहे. चिंता नसावी, कारण देवाचे कार्य तुमच्यासाठी अफाट ऊर्जेने भरलेले एक स्रोत आहे आणि ते स्रोत तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून पाठवण्यात आले आहे. तुम्ही त्या पैशाच्या कमतरतेमुळे खूप काही गोष्टी आजपर्यंत तुम्हाला पुढे जाण्याचे मार्ग दिसून आलेले नाहीत, पण चिंता करू नका, कारण देव आज तुमच्यासाठी पुढे जाण्याचे मार्ग उघडत आहे. जर तुम्ही हे मार्ग स्वीकार करत असाल तर होय देवा, मी तुझ्या मार्गावर चालायला सज्ज आहे असे टाईप करा. तुमच्या पैशांच्या कमतरता, आर्थिक समस्या आणि कर्जाच्या समस्या आता सर्व काही समाप्तीकडे नेऊन देव तुम्हाला आशीर्वादासह काही भेटवस्तू देऊ इच्छितात. तुम्ही त्या विपुलतेकडे वळवल्या जात आहात. देव तुमच्यावर विश्वास आणि आनंदाचा वर्षाव करत आहेत. जेव्हा तुम्ही अधिक विश्वासासह देवाकडे येता तेव्हा काही अद्भुत चमत्कार घडू लागतात. जे तुम्ही पाहू इच्छिता ते तुम्हाला देण्यासाठी देव अत्यंत प्रभावाने तुमच्याकडे पाठवत आहे. तुम्ही तुमची पावले उचलून पुढे चालावे, कारण तुमच्या कर्मातून तुम्ही ते सुख अनुभव करणार आहात. तुम्हाला लवकरच एक मोठी आनंदाची बातमी देण्यात येत आहे. तुमच्या अडीअडचणी कमी करण्यात येत आहे. तुमच्या जीवनातील काही गहन प्रश्न आहेत, काही समस्या आहेत आणि काही तुमच्या आरोग्याच्या त्रासामुळे तुम्ही त्रस्त झाला आहात, तर आजचा संदेश तुमच्यासाठी मी मुद्दाम देत आहे. तुम्ही लवकरच आरोग्याने परिपूर्ण होऊन तुमचे सुख अनुभवायसाठी सज्ज व्हाल, कारण देव तुमची प्रतीक्षा आणि तुमची प्रार्थना परिपूर्ण करत आहेत. विश्वास ठेवा की देवाचे अफाट अनंत कार्य जेव्हा सुरू होते तेव्हा अनेक चमत्कार घडू लागतात. तुम्ही माहीत असलेले तर प्राप्त करता, पण काही गोष्टींपासून तुम्ही आज दूर आहात. उद्यापासून तुमच्या आयुष्यात सुखाचे दिवस सुरू होतील. देव म्हणतात, उद्याच्या आधी तुम्ही हे जर उघडले तर तुम्ही भाग्यशाली आहात, कारण देव उद्याचा दिवस तुमच्यासाठी आनंदाचा ठरणार आहे. तुम्ही दुर्लक्ष केल्यास तुम्ही आर्थिक संकटापासून मुक्त होणार नाही. तेव्हा या संदेशाचा मनपूर्वक स्वीकार करा. यातील आशीर्वादांचा अनुभव घेण्यासाठी होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. अद्भुत आशीर्वादाने तुमचे जीवन अद्भुत चमत्काराने भरल्या जात आहे. चमत्कारी जीवन अनुभवण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये माझा देव महान, माझ्या देवाचे आनंद महान असे टाईप करा. तुम्ही तो आनंद आकर्षित कराल. विसरून जा की तुम्ही खूप काही ताण, तणाव, कर्ज आणि खूप त्रासातून निघत आहात, कारण उद्याचा दिवस तुमच्यासाठी खूप मोठा आनंद घेऊन आलेला दिवस ठरेल. तुम्ही ज्या पैशांची वाट पाहत आहात ते पैसेही तुम्हाला लवकरच मिळणार आहेत. तुम्ही अपेक्षित यश प्राप्त करून घेण्यासाठी चमत्काराची वाट पाहत आहात, तो चमत्कार तुमच्या मार्गात येत आहे. देवाने तुमची विनंती स्वीकार केली आहे. माझा देव महान असे टाईप करा. तुम्हाला लवकरच आनंदाची बातमी मिळेल. देवाचे अनंत मार्ग आहेत जे तुमच्यापर्यंत पाठवण्यात येत आहे. हा संदेशही त्याच मार्गातून तुमच्यापर्यंत आलेला एक आशीर्वादरूपी संदेश आहे. जे कोणी स्वामी भक्त या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहेत त्यांची ऊर्जा वाढवल्या जात आहे. त्यांच्या जीवनातून कष्ट, कलह, त्रास आणि कर्ज दूर करणारे आशीर्वाद त्यांना या संदेशातून मिळत आहेत. स्वामींची ऊर्जा प्राप्त करण्यासाठी तुम्ही इथे उपस्थित आहात तर तुमची उपस्थिती दर्शवण्यासाठी देवा मी तुझं प्रिय बाळ कमेंटमध्ये लिहा. माऊली तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करो. तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, इच्छित पैसा आणि आरोग्याची प्राप्ती करून देणारे आशीर्वाद देव ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.